मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय सुरू झालाय असं म्हणायला हरकत नाही, कारण मी द्वेषाचं राजकारण करणार नाही असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दोन वेगवेगळ्या विचारसरणीच्या मित्रांनाही सन्मानानं सोबत घेऊन त्यांनी Mahayuti च्या नव्या सरकारचा गाडा हाकायला सुरुवात केली आहे. गेल्या 2.5 वर्षांमध्ये महाविकास आघाडीनं ज्यांना वारंवार टार्गेट केलं ते देवेंद्र फडणवीस. मी पुन्हा आलो पण दोन दोन पक्ष फोडून आलो असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता मी सत्तेत आलोय पण विरोधकांना योग्य सन्मान देऊ अशी भाषा करू लागले. एकतर तू राहशील किंवा मी राहीन असं फडणवीसांना उघड उघड आव्हान देणारे उद्धव ठाकरेही नागपुरात थेट त्यांच्या भेटीला त्यांच्या दालनात पोहोचले. मंडळी, या सगळ्या गोष्टी आम्ही का सांगतोय तर त्याला कारण आहे नागपुरात झालेली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पत्रकार परिषद. नागपुरात आज नागपूर पत्रकार संघानं नव्या मुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमातल्या औपचारिक सोहळ्यानंतर फडणवीसांनी पत्रकारांशी चर्चा केली, संवाद साधला, त्यांच्या अनेक प्रश्नांना उत्तरही दिली. फडणवीसांच्या प्रत्येक उत्तरात कमालीचा राजकीय अनुभव दिसून येत होता. खुद्द फडणवीसांनीही मुख्यमंत्री म्हणून आपल्या पहिल्या टर्ममध्ये आलेल्या अनुभवांचा उल्लेख करून आपण कसे घडलो हे सविस्तर सांगितलं. मंडळी, देवेंद्र फडणवीसांची पत्रकार परिषद असेल आणि त्यांना शरद पवारांवर प्रश्न येणार नाही असं कधीच होणार नाही. तसं झालंही. शरद पवारांच्या राजकीय स्टाईलवर प्रश्न विचारला तेव्हा फडणवीसांनी दिलेल्या उत्तरातून अनेक गोष्टी स्पष्ट होत आहेत. त्याचं विश्लेषण आपण करणार आहोत, पण आधी पाहूया देवेंद्र फडणवीस नेमकं काय काय म्हणाले.
मी राजकारणीच नाही आहे. मला काटशयाचं राजकारण करता येत नाही. मी आपल्या मार्गाने राजकारण करत जातो. माझ्या राजकारणाचा केंद्रबिंदू जो आहे तो सकारात्मकता आहे, पॉझिटिव्हिटी आहे. सगळ्या क्षेत्रांमध्ये पॉझिटिव्हली काम करायचं, इंटरव्हेन्शन करायचं हा प्रयत्न माझा असतो. अनेकदा त्याच्यात अडथळे येतात, ते डिरेल होतं, पुन्हा आपल्याला ते मार्गावर आणावं लागतं. आणि शेवटी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो आणि आज झालो यातला एक महत्त्वाचा फरक काय असतो तर अनुभवातनं आपण शहाणे होत जातो. कितीही मोठं आव्हान निर्माण झालं तरी देखील धैर्यपूर्वक त्या आव्हानाचा सामना मी करतो आणि कधीही सत्ता ही माझ्या डोक्यात जात नाही, कारण ज्या विचारांनी मी राजकारणामध्ये आलो आहे त्या विचाराने सत्ता हे सेवेचं माध्यम आहे हेच मला शिकवलेलं आहे. त्यामुळे पुढे देखील कधीही सत्ता माझ्या डोक्यात जाणार नाही हा विश्वास आपल्या सर्वांना मी देतो.
मंडळी, देवेंद्र फडणवीसांनी नागपुरातल्या पत्रकार परिषदेत मांडलेल्या मुद्द्यांशीच निगडीत आहे Zero Hour मधला आपला आजचा प्रश्न. त्या प्रश्नावर ABP माझाच्या प्रेक्षकांनी सोशल मीडियावर दिलेल्या प्रतिक्रिया आपण काही वेळानेही पाहणार आहोत, पण त्याआधी पोल सेंटरवर पाहूयात आपला आजचा पहिला प्रश्न.
आजचा प्रश्न, मी शहकाटशहाचं राजकारण करत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या दाव्याशी सहमत आहात का? होय आणि नाही असे 2 पर्याय आम्ही आपल्याला दिलेले आहेत. मंडळी, जसं आम्ही आधीच सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपुरातल्या पत्रकार परिषदेत अनेक प्रश्नांवर उत्तर दिले, जसं की पालकमंत्रीपद. Mahayuti सरकारमध्ये आता कोणती गोष्ट बाकी असेल तर ती आहे पालकमंत्रीपदाचं वाटप. कालच आपल्या झिरो आवरमध्ये बोलताना बीड जिल्ह्यातील आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस यांनी एक मागणी केली होती. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या आणि जिल्ह्यातली वाढती गुन्हेगारी पाहता मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपैकी एकानं बीडचं पालकमंत्री व्हावं अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यावर कालच स्पष्टीकरण दिलं होतं, पण आज त्यांनी एक पाऊल पुढे टाकून पालकमंत्रीपदासाठीचा निर्णय कोण घेणार आणि त्यांना कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री व्हायला आवडेल हेही सांगितलं. आपण ते त्यांच्याकडूनच ऐकूया.
आणि पालकमंत्र्याच्या संदर्भात आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील. ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल. त्यांनी मला बीडला जायला सांगितलं, बीडला देखील जाईल, किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल. साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या 3 नेत्यांनी मला मान्यता दिली तरच ठेवीन.
मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ज्या गडचिरोलीचा उल्लेख केला त्याचाच उल्लेख 2 दिवसांपासून ठाकरेंचे खासदार संजय राऊतांनी केला होता. त्यावरून राऊतांनी मोठा आरोपही केला होता. आपण आधी तोही आरोप पाहूया.
आणि गडचिरोलीचं पालकमंत्रीपद काही लोकांना कायम हवं असतं. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद ते काय नक्षलवादाचा खात्मा करायला नको असतो. गडचिरोलीमध्ये ज्या मायनिंग कंपन्या आहेत, जे खाणीचे उद्योग आहेत हजारो करोड रुपयाचे, तिथून मलिदा मिळावा म्हणून पालकमंत्रीपद हवं असतं. हे माझं आकलन आहे, ह्याच्यावर कोणी टीका करू शकतो. पण गडचिरोली, चंद्रपूर वनसंपत्तीचा प्रचंड नाश सुरू आहे, त्यातला वाटा आपल्याला मिळावा म्हणून त्या भागातल्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे आणि असते. हा आतापर्यंतचा माझा एक संपादक पत्रकार म्हणून माझे आकलन आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलेले आपण आरोप ऐकले. ती होती कालची पत्रकार परिषद, पण आजही झालेल्या पत्रकार परिषदेत संजय राऊतांनी राज्य सरकारवर काही गंभीर आरोप केले. लाडकी बहीण योजनेचा मासिक 1,500 रुपयांचा हप्ता देण्यासाठी राज्यातल्या लाडक्या बहिणींचे भाऊ आणि त्यांच्या नवऱ्यांना दारुडे करण्याची सत्ताधाऱ्यांची योजना असल्याचा आरोप राऊतांनी केला. राज्याचा महसूल वाढवण्यासाठी दारूच्या दुकानांना आणखी परवानगी देण्याची योजना राज्य उत्पादन शुल्क विभागानं कालच्या बैठकीत आखली असल्याचं सांगून एका पत्रकारानं राऊतांना या संदर्भात प्रश्न विचारला होता. त्यावर राऊतांनीही ड्रायडेची संख्या कमी करण्याचा, घरपोच दारू योजना सुरू करण्याचा आणि मॉल्समधून दारू विक्रीला परवानगी देण्याचा राज्य सरकारचा विचार असल्याचा दावा केला. संजय राऊतांच्या या आरोपांना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनीही प्रत्युत्तर दिले.
लाडक्या बहिणींना 1,500 रुपये देण्यासाठी ते लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहे. दारू प्या. 1500 रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारुडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे. दारूचं दुकानं वाढवणार, त्यानंतर मी ऐकलं की ड्राय डे कमी करणार, जे काही दिवस हॉटेलमधून रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते तर ती बंदी कमी करतायत. त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही प्रपोजल आलेला आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे, त्या संदर्भात एक काही करून लाडक्या बहिणींना 1500 देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असे एक नवीन विजन यांचं दिसतं आहे.
अहो, यांनी जेव्हा सरकार होतं त्या टायमाला नाईट लाईफ सुरू करायचा प्रयत्न केला होता. आता 31ला काहीतरी 5 वाजेपर्यंत चालू राहणार तर त्याच्यावर आगडोंब करता येते. आणि यांची कल्पना काय होती तर रात्रभर हे सगळं चालू राहिलं पाहिजे. नाईट लाईफचा कुणाचा प्रोग्राम होता, कुणाची कल्पना होती? त्यांचीच कल्पना होती ना. म्हणजे युवा पिढीला सुद्धा त्यांना बर्बाद कसं करायचं हे यांचा पहिला प्रोग्राम होता. म्हणून आता यांनी टीका करणं सोडून द्यावं, जे चांगलं काम करताय त्यांना थोडं पाठिंबा द्यावा आणि जर याच्यात काही जर तुम्हाला सूचना करायच्या असेल तर निश्चित त्या सरकारला केल्या पाहिजे.
मला असं वाटतं की सकाळी 9:30 वाजता जी प्रेस होते ती पण राज्य उत्पादन शुल्काशी संबंधित असल्यामुळे त्याच्यावर मी काही फार बोलणार नाही. मला असं वाटतं की सकाळी 9:30 वाजता जी प्रेस होते ती पण राज्य उत्पादन शुल्काशी संबंधित असल्यामुळे त्याच्यावर मी काही फार बोलणार नाही.
मंडळी, राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत Mahayuti ला मिळालेलं स्पष्ट बहुमत आणि भाजपच्या वाट्याला आलेल्या तब्बल 132 जागा यामुळे एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपदावर पाणी सोडावं लागलंच, पण त्यांची इच्छा असलेलं राज्याचं गृहमंत्रीपदही त्यांना मिळू शकलं नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खातेवाटपात गृहमंत्रीपद आपल्याकडेच कायम ठेवलं आणि त्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेच्या एका खासदाराकडून पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांवर हप्तेखोरीचे गंभीर आरोप करण्यात आले. मावळचे खासदार श्रीरंग बारणेंनी पिंपरी चिंचवडचे पोलीस हे हप्ते वसुली करतात, सामान्यांच्या प्रश्नाऐवजी मलईदार समस्यांना प्राधान्य देतात अशी तक्रार बारणेंनी थेट पोलीस आयुक्त विनयकुमार चौबेंकडे केली आहे.
जो सर्वसामान्य नागरिक आहे तो पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन गेल्यानंतर त्याची दखल तात्काळ घेतली जात नाही, त्याला अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्याला खूप वेळ त्या पोलीस स्टेशनला बसून ठेवलं जातं आणि एखादी कंप्लेंट घेण्यासाठी त्याला दिरंगाई केली जाते. असे अनेक प्रकार आमच्याकडं सर्वसामान्य नागरिक सांगतात आणि त्या दृष्टिकोनातून चौबे साहेबांना भेटून मी रितसर पत्र दिलं. त्यामध्ये अनेक पोलीस स्टेशनमध्ये असे गैरप्रकार घडतात आणि सर्रास चाललेले आहे की कुठंतरी थांबलं पाहिजे, या दृष्टिकोनातून मी काल भेटून पत्र दिलेलं आहे.
कोणी जर हप्ते वसुली करत असेल तर त्याला घरी पाठवणे. कोणी जर हप्ते वसुली करत असेल तर त्याला घरी पाठवणे.
म्हणजे आज दिवसभरातल्या सगळ्या राजकीय आणि अतिशय महत्त्वाच्या घडामोडी पाहिल्यानंतर आता वळूयात आजच्या राजकीय चर्चेकडे. मंडळी, जसं मी सुरुवातीला म्हटलं की राज्यातलं राजकारण आता एका नव्या वळणावर आलंय आणि हे पर्व दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुरू करण्याची तयारी सुरू केली आहे का? या विषयासह फडणवीसांच्या एकूण राजकीय शैलीचं विश्लेषण करण्यासाठी आपण जाऊयात गेस्ट सेंटरला आणि तिथे आपल्या सोबत आहेत भाजपचे आमदार आणि शिवसेनेच्या म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे. दरेकरजी आणि सुषमाजी, आपल्या दोघांचंही ABP माझाच्या या झिरो आवरमध्ये स्वागत. दरेकरजी, आपण गेली अनेक वर्ष, साधारण 10 एक वर्ष फडणवीसांसोबत त्या काम करताय. गेली अनेक वर्ष त्यांचं आपण जर राजकारण पाहिलं, 2014ला ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यांनी आज स्वतः सांगितलं मी मंत्रीही नव्हतो, त्यामुळे त्यावेळेला अनुभव घेत होतो. पण त्यानंतरचे फडणवीस आपण जे बघितले ते अतिशय आक्रमक फडणवीस बघितले, प्रत्येकाला अंगावर घेणारे सत्ताधारी असे फडणवीस बघितले, विरोधकाच्या भूमिकेतही त्यांनी सत्ताधाऱ्यांना थेट सवाल केले. पण तेच फडणवीस आता संयमाने खेळताना दिसत आहेत. नेमका त्यांचा स्टान्स हा T20 ऐवजी कसोटी क्रिकेट खेळण्याकडे का झालाय आणि त्यांनी स्वतः हेच म्हटलंय.
हे बघा, सत्ता आल्यानंतर माणसाने विनम्र झालं पाहिजे.
हे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अशा प्रकारच्या वक्तव्यातनं या ठिकाणी दिसून येते. म्हणजे नेहमी बघा, एखाद्या झाडावर फळं आली तर त्या फळाने ते झाड त्या वजनाने त्या ठिकाणी वाकत असतं आणि तशाच पद्धतीनं देवेंद्रजी या ठिकाणी राजकारण करत असताना ज्या ज्या ठिकाणी जी जी भूमिका केली त्या भूमिकेशी ते समरस झाले. ते या राज्याचे विरोधी पक्षनेते होते. त्यावेळेला विरोधी पक्षनेत्याच्या भूमिकेत जाऊन आक्रमकपणे सरकारला धारेवर धरण्याचं काम त्यांनी केलं.
हो,
अनेक घोटाळे, भ्रष्टाचार त्या ठिकाणी सरकारचे पुराव्यासहित काढून सरकारला सळो की पळो या ठिकाणी करण्याचं काम देवेंद्रजींनी केलं. देवेंद्रजींचं राजकारणच मुळात विश्वासार्हता आणि कार्यक्षमताच्या जोरावर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण बघाल की महाराष्ट्रामध्ये जवळपास 14, 19 आणि 24 3 वेळेला महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर अनेक संकटं आलीत, परंतु देवेंद्रजींनी आपला संयम कधीच त्या ठिकाणी ढळून दिला नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व या निमित्तानं महाराष्ट्राला नाही संपूर्ण देशाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. राज्यामध्ये अनेक आंदोलनं झाली, अनेक आंदोलनामध्ये त्यांना टार्गेट करण्यात आलं. अगदी जातीपासून ते त्या ठिकाणी त्यांना या आंदोलनाचे एका समाजाचे व्हिलन असल्यासारखं चित्र उभं केलं गेलं, परंतु त्यांनी प्रत्येक वेळेला कामातनं उत्तर दिलं. त्या ठिकाणी संयम बाळगला, विनम्रतेने त्या ठिकाणी सकारात्मक राजकारण केलं. आपल्याला एखादी गोष्ट कायद्याच्या चौकटीत देता येत नसेल तर त्या गोष्टी आपण सरकारच्या माध्यमातून इतर मार्गाने कशा देता येतील हा प्रयत्न त्यांनी केलेला आपण बघितला आहे. आणि त्यामुळे मराठा समाजासाठी कधी नव्हे एवढ्या योजना त्या ठिकाणी आणल्या, अनेक निर्णय त्या ठिकाणी घेतले आणि त्याच्यामुळं त्यांनी सकारात्मक आपली भूमिका त्या ठिकाणी दाखवून दिली. आणि त्याचमुळे आज सत्ता आल्यानंतर त्यांनी भूमिका घेतली की मी सूड भावनेनं कोणाशी त्या ठिकाणी वागणार नाही, त्या ठिकाणी विरोधकांना पण बरोबर घेऊन त्या ठिकाणी आपण काम करूया, कारण शेवटी महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी शह काटशह करण्यापेक्षा सकारात्मक राजकारणावर त्यांचा भर आपण त्या ठिकाणी पाहिला आहे.
बरोबर आहे, हेच म्हणाले फडणवीस.
आणि म्हणून मला कोणाला कमी लेखायचं
मी आता सुषमाजींकडे जातो. सुषमाजी, जो मुद्दा फडणवीसांनी मांडला तोच आता दरेकरांनी मांडला. ते म्हणाले की मी राजकारणी नाही आणि शह काटशहाचं राजकारण मला करता येत नाही. पटतंय तुम्हाला?
मुळात आजचा झिरो आवरचा कार्यक्रम हा खरंच राज्यातल्या वेगवेगळ्या नेत्यांनी मांडलेली मतं त्याचं मूल्यांकन करण्यासाठी, विश्लेषण करण्यासाठी ठरवलेला आहे की देवेंद्रजींचं महिमा मंडन करण्यासाठी ठरवलेलं आहे, हेच मला कळत नाहीये. कारण निवेदक म्हणून आपण जी भूमिका मांडताय त्याच्यामध्ये तटस्थपणे मांडणी कमी आणि देवेंद्रजींचं महिमा मंडन जरा जास्त होतंय. तुम्ही नंतर वाटल्यास एपिसोड बघा की आपण काय काय बोलत आहात ते. आता जरा मुद्द्याकडे येते. देवेंद्रजी यांनी सकारात्मक राजकारण करायचं ठरवलं आहे आणि ते अजिबात सूडबुद्धीचं राजकारण करणार नाही. मुद्दा क्रमांक 1. म्हणजे तशी तर माझ्याकडे चिकार उदाहरणं आहेत, पण अगदी आजचं ताजं उदाहरण सांगितलं पाहिजे. काल देवेंद्रजींनी त्यांचा अर्धवट व्हिडिओ कुणीतरी फिरवला असं म्हणत 12 लोकांवर गुन्हे दाखल केले. त्याच देवेंद्रजींना या गोष्टीचा विसर पडला का? संजय फडणवीस हा त्यांचा सख्खा नातेवाईक आहे. ज्या संजय फडणवीसने माझा व्हिडिओ मॉर्फ करून स्वतःच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर टाकलाय आणि त्या संदर्भात मी त्यांना टॅग करून ट्विट केलंय, त्याची मी सायबरला तक्रार केली आहे, त्यावर मात्र काहीच अजूनही झालेलं नाहीये. नाही, सुडबुद्धीचे मी अजून याच्यापेक्षा मोठी उदाहरणं देऊ शकते, पण मी जरा प्रवीण भाऊंच्या बोलण्याकडे येते. प्रवीण भाऊ म्हणतात की ते फार सकारात्मक राजकारण करतात आणि ते शहकाटशह अजिबात करत नाहीत. जर ते खरंच सकारात्मक राजकारण करणारे असते तर ज्या आशिष शेलारांना आधी त्यांनी बाजूला ठेवलं होतं त्यांना आता तिकीटही देणे आणि मंत्रिपदही देणे हा कशाचा भाग होता बरं? सकारात्मक राजकारणामध्ये आशिष शेलारांच्या पेक्षा आता पुन्हा प्रवीण भाऊ तुम्ही स्वतःला लगेच नाही म्हणू नका, परंतु हे मी फार तटस्थ निरीक्षक म्हणून ही भूमिका मांडते की आशिष शेलारांपेक्षा प्रवीण दरेकर कुठे कमी पडले होते बरं? दरेकरांना ती भूमिका का बरं मिळत नसेल? जर सकारात्मक आणि शहकाटशह अजिबात करणारे नसतील तर? त्यांना जर अजिबात शहकाटशह कळत नसेल तर पंकजा मुंडे नुसतं जेव्हा म्हणतात की मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे तर त्या बिचारीला 12 वर्ष विजनवासात जावं लागतं, किंवा शहकाटशहाचं राजकारण मला कळतच नाही असं म्हणणाऱ्या देवेंद्रजींच्या लिस्टमधून आपोआप सुधीर मुनगंटीवार कसे काय वगळले जातात? मला अजिबात सुडाचं राजकारण करायचं नाही असं म्हणणारे देवेंद्रजी, मी आलोय आणि नुसतं आलो नाही तर दोन दोन पक्ष फोडून आलोय, हा सूड नसतो तर काय असतं बरं? फार सकारात्मक राजकारणाची भाषा जेव्हा केली जाते की देवेंद्रजींना खूपच सकारात्मक राजकारण करायचंय आणि त्यांना शह काटशह अजिबात कळत नाही, तर ज्या पद्धतीने त्यांनी आधी एकनाथ शिंदेचा वापर करून घेतलाय आणि आता त्यांना अडगळीला फेकलेला आहे. मला माहिती आहे प्रवीण भाऊ हे मान्य करणार नाहीत, मी उदाहरणासह ते गोष्टी सगळ्या पटवून देईल.
पण मग हे सगळं काय होतं बरं? मला अतिशय सकारात्मक राजकारण करायला आवडतं असं ज्यावेळेला म्हणतायत आणि मी सकारात्मक बोलणार आहे, मी खूप बॅलन्स्ड बोलणार आहे वगैरे जेव्हा, आणि त्यावर प्रवीण भाऊ फार छान पद्धतीने, खरं तर प्रवीण भाऊंचं कौतुक केलं पाहिजे, केशवजींचंही कौतुक केलं पाहिजे की दोघंही माणसं अत्यंत संयमाने बोलतात. परंतु मला एक सांगितलं गेलं पाहिजे, मागे पोर्शे कारचं अपघात प्रकरण झालं तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणाले की हल्ली कुणाच्या गाडीखाली कुत्रा मांजरही आला तरी लोक गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतील. ही कोणती सकारात्मक राजकारणाची भाषा आहे बरं? आणि अजून एक महत्वाचं, अगदी आजच, कुणाच्याही घरात मृत्यू झाला तर लोक मृत्यू अटळ आहे, पण लोक यासाठी भेटायला जातात की गेलेल्या माणसाचं दुःख, माणूस परत येत नाही, पण त्या दुःखाने झालेली जखम, त्या जखमेची लवकर खपली धरावी म्हणून माणसं भेटायला जातात. मस्साजोगमध्ये भेटायला जाणारी माणसं सुद्धा त्यांना आधार द्यायला, सांत्वन करायला जात आहेत. ती माणसं जशी विरोधी पक्षाची आहेत तशी भारतीय जनता पार्टीची सुद्धा आहेत, ती अनेक पक्षांची आहेत. परंतु यावर अत्यंत संवेदनशीलपणे बोलणं अपेक्षित असताना जर फडणवीस साहेब असं म्हणत असतील की मस्साजोग म्हणजे काही पर्यटन नाहीये सारखे सारखे जायला, ही कोणती सकारात्मक राजकारणाची भाषा आहे बरं?
तुमच्या याच मुद्द्यावर मला दरेकरांकडे यायचंय.
मी अजून खूप मुद्दे मांडू शकते.
दरेकर, तुम्हाला हे आरोप पटतायत? बरेच आरोप केलेत सुषमाताईंनी.
नाही, मला वाटतं सर्वप्रथम अंधारेताई एक लक्षात घ्या, आमच्या पक्षामध्ये कोण एक मालक नसतो. त्याच्यामुळं घेतलेले निर्णय प्रवीण दरेकर का नाहीत, आशिष शेलारांचं काय झालं, पंकजाताईंचं काय झालं, हे विषय आमच्या पक्षात नसतात. पक्ष निर्णय घेत असतो. देवेंद्रजींनी त्या ठिकाणी अशा प्रकारे कुठलंही शकाटशाचं राजकारण केलं नाही, हे अत्यंत नम्रपणानं मी आपल्याला सांगू इच्छितो. बरं, आपण त्या ठिकाणी अंधारेताई लक्षात घ्या की शकाटशाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये पवारसाहेबांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. म्हणजे एक प्रचलित त्या ठिकाणी उपमाच त्यांना दिले की एखाद्याला कात्रजचा घाट दाखवायचा असेल तर पवारसाहेबांची राजकारणातली कार्यशैली त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. त्यांनी अगदी आपल्या घरात पण शकाटशाचं राजकारण केलं. म्हणजे जेव्हा पक्षाध्यक्षाचा राजीनामा दिला तो कोणाला श होता, काटश होता, तर अजितदादांना त्या ठिकाणी होता. 1990 साली ज्या वेळेला काँग्रेसच्या 141 जागा आल्या, 10 एक अपक्ष वगैरे होत्या, त्याही वेळेला त्या ठिकाणी पवारसाहेब मुख्यमंत्री त्या ठिकाणी झाले. परंतु लगेच पवारसाहेबांना दिल्लीत नेलं गेलं, सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री आले. पवारसाहेब काय तिकडून दिल्लीतनं स्वस्त बसत नव्हते. एवढा त्यांनी शकाटशे दिला की पुन्हा त्यांना मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी आणावं लागलं. म्हणजे स्वपक्षीयांना त्रास देणारे ताई मी दोनच उदाहरणं सांगितली, मी तर तुम्हाला शेकडो उदाहरणं त्या ठिकाणी सांगू शकेन. त्याच्यामुळे शकाटशाचं राजकारण आपल्या बाबतीत मी त्या ठिकाणी सांगतो. ताई, आपण त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांचं आपलं Mahayuti चं सरकार आलं, परंतु त्याही ठिकाणी पवार साहेबांनी उद्धव साहेबांना आपल्या भूमिकेपासून परावृत करत केवळ देवेंद्रजी त्या ठिकाणी मुख्यमंत्री होऊ नयेत म्हणून त्या ठिकाणी Eknath Shinde साहेबांसारख्या एका चांगल्या नेत्याला गमावलं, पक्ष सोडावा लागला आणि जे काय झालं 20 आमदारांवर येऊन शिवसेनेला त्या ठिकाणी थांबावं लागलं. म्हणजे ते शकाटशी एका दगडात 100 पक्षी त्या ठिकाणी पवारसाहेब मारत असतात, हे मी आपल्या निदर्शनास या ठिकाणी आणतो. आणि आपण बघाल शेवटी लोक सर्वस्व आहेत, हे अंधारे ते आपण मान्य कराल की देवेंद्रजींनी 3 वेळा या राज्याचं नेतृत्व केलं, 14, 19, 24, 100च्या वर आमदार त्यांनी त्या ठिकाणी निवडून आणले. पवारसाहेब 50 वर्ष या राज्याचं नेतृत्व करतायत, ताई त्यांना 2 आकडी खासदार आणता आले नाहीत. 100च्या वर आमदार ते 50 वर्षाच्या राजकारणात कधीच आणू शकले नाहीत. पण हे लोक उगाच करतात का? जर देवेंद्रजी शकाटशे करत असतील, देवेंद्रजी सुडानं वागत असतील, तर महाराष्ट्रातली जनता सलग तिसऱ्यांदा या राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलाय. बरं, देवेंद्रजींची अवहेलना कुठल्या लेवलला केली? चांगुलपणा ताई आपण स्वीकारला पाहिजे. त्याला जर तुम्ही त्या ठिकाणी त्यांचं महिमावंदन बोलत असाल तर ते आपलं मत. आपण मला सांगा, मराठा आंदोलनावरून का हालत झाली? त्यांच्या शरीरावरनं त्या ठिकाणी व्यंगात्मक टीका केली गेली, त्यांच्या पत्नीवरनं टीका गेली, आईवरून त्या ठिकाणी शिव्याची लाखोली वाहिली गेली. या सगळ्या गोष्टी त्यांनी अत्यंत संयमानं घेतल्यात. परंतु त्यांना एक माहीत होतं की महाराष्ट्रातील जनतेला काम हवंय, महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी विश्वास हवा आणि 5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीत त्यांनी दाखवला होता. नंतरच्या कालावधीमध्ये शिंदे साहेबांच्या आपण बाबतीत बोलतायत, ताई मोठं मन लागतं. या ठिकाणी 105 आमदार असताना CM Shinde साहेब झाले, त्यांच्या हाताखाली DCM म्हणून काम केलं आणि त्या पिरियडमध्ये कुठलंही शकाटश केलं नाही, त्या ठिकाणी कुठलाही वाद निर्माण झाला नाही. दोघांनी एकोप्यानं त्या ठिकाणी या राज्याला पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. ते 2 वर्षाची कारकीर्द आपण त्या ठिकाणी पाहताय आणि त्याच्यामुळे.
तुमच्या हाच मुद्दा घेऊन मी पुढे जातो. सुषमाताई, तुम्हाला प्रश्न आहे, दरेकरांनी आपले मुद्दे मांडलेत, पण त्याचवेळी दुसरी एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. उद्धव ठाकरे असतील, स्वतःहून नागपुरात फडणवीसांच्या भेटीला गेले, आदित्य ठाकरे एकदा नाही तर दोनदा गेले आणि आदित्य ठाकरेवर असंही म्हणाले प्रसिद्धी माध्यमांना, आमच्या भेटी आता मोजू नका. याचा अर्थ फडणवीसांनी राजकारणाचा पवित्रा बदललाय आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनीही त्यांना स्वीकारलंय.
एका एका मुद्द्याकडे येत्या. 20 लोकांवर आलेला पक्ष आमचे 100 पेक्षा जास्त आले, याचं पहिलं उत्तर हा जनमताचा धारणा ठाम आहे आणि हीच महाराष्ट्राची धारणा आहे. एक, आम्ही कधीच शहकाटशह केला नाही साहेब. विनोद तावडेला संपवलं, मुनगुंटीवारांना साईड ट्रॅक केलं, चंद्रकांत पाटलांचा क्लेम संपवला, पंकजा मुंडेचा क्लेम संपवला, आशिष शेलार, कंबोज सारखी माणसं आपल्या सोयीनुसार वापरायचं ठरवलं. बार्किंग ब्रिगेड म्हणून नितेश राणे, अजून काही चित्रविचित्र बायका, अशा सगळ्या लोकांना मध्ये सोबत घेतलं. चला जरा तिसऱ्या मुद्द्याकडे येऊ साहेब. आपण म्हणालात की पवार साहेबांचं काय, पवार साहेबांनी असं केलं, पवार साहेबांनी तसं केलं आणि मग इकडे उद्धव साहेबांना परावृत्त वगैरे करावं लागलं. <laughs> जिथे शब्द पाळला जात नाही तिथे का राहावं? मुळात शहकाटशह, राजकारणाचं दुसरं नावच शहकाटशह असतं आणि त्याच्यात देवेंद्रजी अत्यंत माहीर आहेत. पण प्रवीण भाऊ असं म्हणाले की त्यांच्या रंगावरून आणि त्यांच्या व्यक्तिमत्वावरून टीका केली गेली. निश्चितपणे हे वाईट आहे, याचं समर्थन कुणीही करणार नाही. कुठल्याही व्यक्तीच्या रंगरूपावरून, उंची, आकार, बांध्यावरून अजिबात टीका टिप्पणी होऊ नये. परंतु जर सकारात्मक राजकारण करायचं असेल, आणि मी तर कायम त्यांचा उल्लेख काय, मी सगळ्यांचा उल्लेख भाऊ म्हणून केला, पण भाऊ म्हणून उल्लेख करताना एक अत्यंत बदमाश आणि वाचाळ संजय शिरसाट नावाचा माणूस गलिच्छ भाषेत बोलत होता, तेव्हा त्याची FIR कुठल्याही पोलीस स्टेशनने लिहून घेतली नाही. गृहमंत्री देवेंद्रजी होते. कसलं सकारात्मक राजकारण आहे हे? तुम्ही म्हणताय प्रवीण भाऊ की अत्यंत पुराव्यासकट देवेंद्रजींनी भ्रष्टाचार शोधून काढला, काढला ना शोधून, पुराव्यासकट शोधून काढला ना. अहो मग पुराव्यासकट जर भ्रष्टाचार शोधून काढला होता तर शोधून काढलेला भ्रष्टाचार आणि ते भ्रष्टाचारी पुन्हा भाजपमध्येच घेण्याची का गरज पडली? ही कसली सकारात्मकता आहे तुमची? आणि आमच्या भेटीगाठी होत राहतील, भेटी मोजू नका. या शेवटच्या मुद्द्याकडे येताना महोदय हे जरा समजून घ्या. उद्धव ठाकरे हे नाव महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचं नाव आहे आणि devendra fadnavis हे नाव महाराष्ट्राच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांचं नाव आहे. एका माजी मुख्यमंत्र्याने विद्यमान मुख्यमंत्र्यांना त्यांच्या पहिल्या अधिवेशनामध्ये शुभेच्छाभर भेट देणे याच्यात राजकारण शोधायची काहीच गरज नाही. आमच्या भेटी तुम्ही मोजू नका असं म्हटलं, याच्यातही काहीच विशेष नाही, कारण विरोधक आणि सत्ताधारी यांनी सातत्याने भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्यांच्या निदर्शनास अनेक गोष्टी आणून दिल्या पाहिजेत. दुर्दैवाने देवेंद्र भाऊंना, प्रवीण भाऊ मी नेहमी उल्लेख भाऊच करते बरं का, दुर्दैवाने देवेंद्र भाऊंना फक्त सत्ताधाऱ्यांचेच मुद्दे दिसतात, विरोधकांचे मुद्दे दिसतच नाहीत.
तुमचा मुद्दा घेऊन मी दरेकरांकडे येतो.
कारण ज्या संजय राठोडचा
दरेकरजी, आपल्याकडे वेळ अतिशय छोटा आहे, कमी आहे, तुम्ही बोला.
राजीनामा मागितला होता त्याच
दरेकरजी, वेळ कमी आहे, तुमचा मुद्दा मांडा पटकन.
या ठिकाणी ताई एक बोट दुसऱ्याकडे दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे आहेत त्याचा विसर पडतोय.
दाखवा ना.
शिवसेनेचं राजकारण तुमच्यापेक्षा मला उबाठाचं जास्त माहीत आहे. शिवसेनेमध्ये छगन भुजबळांचं काय झालं, नारायण राणेंचं काय झालं, राज ठाकरे बाजूला का गेले, रामदास कदम बाजूला का गेले, टीका का करायला लागले, रावतेंसारखा ज्यांनी मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये त्या ठिकाणी शिवसेना वाढवली त्यांचं नंतर काय झालं.
असो, सगळ्यांची उत्तर आहेत माझ्याकडे.
त्याच्यामुळे एक बोट दुसऱ्याला दाखवताना चार बोटं आपल्याकडे आहेत. आपलं नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी शिवसेनेतल्या ताकदवान नेत्यांना त्या ठिकाणी बाजूला केलं गेलं. आमच्यासारखा कार्यकर्ता केवळ राज ठाकरे साहेबांचा जवळचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला नगरसेवकाचं साधं तिकीट दिलं नाही. याला काही शकाटश नाही म्हणायचा का? त्याच्यामुळे बोलत असताना ना घरोघरी मातीच्या चुली हे त्या ठिकाणी आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
मला वाटतं तुमच्या दोघांकडून वाद आणि प्रतिवाद असाच सुरू राहील, कारण तुम्ही दोघंही वक्ते म्हणून आपापल्या क्षेत्रात अतिशय प्रवीण आहात. यांचं नावच प्रवीण आहे. दोघांचेही आभार, तुम्ही दोघंही या ABP माझाच्या झिरो आवरमध्ये सहभागी झालात त्याबद्दल. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात असे अनेक मुद्दे येत असतात आणि त्या मुद्द्यांमुळेच आपण विविध विषयांवर चर्चा करत असतो. पण त्या चर्चांचा हेतू कधीही कुठल्याही नेत्याचं किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचं महिमा मंडन करण्याचा नसतो. पण एक वक्ता म्हणून जर त्यात कोणी सहभागी झाला असेल तर त्याला आपलं म्हणणं मांडण्याची वेळ आम्ही दिलेली असते. आणि याच मुद्द्यावर मंडळी, आता आपण मुख्यमंत्री फडणवीस यांच्या विधानावर आपण प्रेक्षकांचा कौल मागवला होता, तो पाहण्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. यूट्यूबवर मी शहकाटशाचं राजकारण करत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या दाव्याशी सहमत आहात का या प्रश्नावर एकूण मतं आली 30,000. होय असं म्हटलं 33% प्रेक्षकांनी आणि 67% प्रेक्षक म्हणतायत नाही. एक्सवर त्याच प्रश्नावर आलेला कौल आपण पाहतोय. 34% प्रेक्षक म्हणतायत होय आणि 66% प्रेक्षक म्हणतायत नाही. इंस्टाग्रामवरचा कौल आपण पाहतोय. 56% प्रेक्षक म्हणतायत होय आणि 44% प्रेक्षक म्हणतायत नाही. फेसबुकवरचा कौल आपण पाहतोय. 27% प्रेक्षक म्हणतायत होय आणि 73% प्रेक्षक म्हणतायत नाही.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.